उन्हाळ्यात कडक अशा गरमीमध्ये बाहेरून घरात आल्यावर किंवा ऑफिसमधून घरी आल्यावर काहीतरी थंड पिण्यासाठी मिळाले तर त्याच्याहून दुसरं स्वर्गसुख काहीच नाही. एकदाच बनवून पूर्ण उन्हाळा वापरू शकता असे लिंबू पुदिन्याचे सिरप आज आपण बनवणार आहे. फक्त 2 चमचे सिरप थंडगार पाण्यात टाकून हलवून घेतले की जीवाला थंडावा तर मिळतोच, पण रिफ्रेश पण वाटते, त्यासोबत एनर्जी पण मिळते. तुम्ही पाहू शकता आपल्या सिरपला कसा गडद हिरवा रंग आलेला आहे. आपण याच्यामध्ये कुठलाही आर्टिफिशियल कलर टाकलेला नाही, तरी पण सिरपला छान असा हिरवा कलर आलेला आहे. हे असे सिरप केल्यानंतर फक्त एका मिनिटामध्ये तुम्ही 50 ग्लास sarbat तयार करू शकता. या सिरपपासून आपण पाणीपुरी फ्लेवरचा sarbat कसा बनवायचा हे बघण्यासाठी ही रेसिपी तुम्ही संपूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही पाहतात Samruddhi's kitchen katta. Limbu pudina sarbat बनवण्यासाठी 1 कप पुदिना घ्यायचा आहे. त्यासाठी बाजारातून मी एक पुदिन्याची जुडी आणलेली आहे. आता ही जुडी मी स्वच्छ करून घेणार आहे आणि याच्यामधील पानं फक्त काढून घ्यायची आहेत. आता या पुदिन्याच्या जुडीमधून 1 कप पुदिन्याची पाने मी बाजूला घेतलेली आहेत. आता हा पुदिना मी स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण आपण बाजारातून आणल्यामुळे याच्यावरती माती, धूळ असते. आता हा पुदिना आपल्याला 1 ते 2 पाण्यातून स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. स्वच्छ अशी धुतल्यावर ही पुदिन्याची पाने मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेऊया. आता वाटून घेताना याच्यामध्ये फ्रीजमधलं थंड पाणी घालून घ्यायचं आहे. थंड पाण्याऐवजी बर्फाचे 2 क्यूब्स पण घालू शकता. यामुळे पुदिन्याचा रंग हिरवागार असा टिकून राहतो. पुदिना वाटून झालेला आहे. ही पेस्ट गाळून घ्यायची नाही, अशीच वापरायची आहे. आता एक जाड बुडाची कढई गरम करून घेऊया. इथे मी sarbat बनवण्यासाठी 2 कप साखर घेतलेली आहे. इथे तुम्ही खडी साखर पण वापरू शकता. आता कढई गरम करून याच्यामध्ये 2 कप साखर घालायची आहे. जेवढी साखर घेतली त्याच कपाने 2 कप पाणी घालून घ्यायचं आहे. 2 कप साखरेसाठी 2 कप पाणी घेतलेलं आहे. ही साखर चांगली विरघळून घेऊया.
इथे आपल्याला साखर सतत ढवळत राहायची आहे, नाहीतर तळाला चिटकू शकते. साखरेला छान उकळी आलेली आहे, साखर मस्तच विरघळलेली आहे. इथे आपण चिकट चिकट असा सिरप करून घ्यायचा आहे. जसं आपण गुलाबजामला बनवतो तसाच सिरप आपल्याला इथे बनवायचा आहे. तार येऊन द्यायची नाही, फक्त हाताला असं चिकटपणा लागला पाहिजे. बोटामध्ये घेऊन चेक करायचं आणि चिकटपणा आला आहे की नाही ते पाहायचं. चला तर साखरेचं सिरप तयार आहे. आता या स्टेजला येऊन याच्यामध्ये आपण घालूया पुदिन्याची पेस्ट. आपण बारीक करून पुदिन्याची पेस्ट घेतलेली होती, ती पेस्ट इथे 1 वाटी घालायची आहे. मिक्सरच्या भांड्यात जी काही पेस्ट उरली असेल ती पण आपण थोडंसं पाणी घालून या साखर सिरपमध्ये घालून घेणार आहे. पुदिना पेस्टचा कलर तुम्ही बघू शकता कसा हिरवागार झालेला आहे. आता ही पुदिन्याची पेस्ट साखरेमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे सगळं चांगलं उकळून आटवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर साखर वितळून घ्यायची आहे. याच्यामध्ये आपण कुठलाही आर्टिफिशियल कलर टाकलेला नाही. पुदिन्याचा जो कलर आहे तोच या सिरपला आलेला आहे. याच्यामध्ये आपण कुठलाही आर्टिफिशियल हिरवा रंग टाकलेला नाही. बाजारात जे लिंबू पुदिनाचे सरबत मिळते त्याच्यामध्ये हिरवा रंग टाकलेला असतो, त्याच्यामुळे त्याचा हिरवागार असा रंग असतो. आपण कुठलाही कलर टाकलेला नाही तरी पण आपल्या सरबतला छान असा हिरवा रंग आलेला आहे. मीडियम फ्लेमवरच हे सिरप आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे. या सिरपची खासियत म्हणजे एकदा जर तुम्ही बनवून ठेवले की पूर्ण उन्हाळा हे सिरप तुम्ही वापरून याचा सरबत बनवू शकता. बाहेरून किंवा ऑफिसमधून घरी आल्यावर गरमीमध्ये हा सरबत फक्त 1 मिनिटामध्ये बनवू शकता. 2 चमचे सिरप फक्त थंडगार पाण्यात घालायचे आणि हलवायचे आणि पिण्यासाठी रेडी आहे limbu pudina sarbat. या सरबतला जर पाणीपुरी फ्लेवर द्यायचा असेल तर याच्यामध्ये पाणीपुरी फ्लेवरचा मसाला घालायचा आणि तयार होतो पाणीपुरी फ्लेवरचं सरबत. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला शेवटला मी सांगितलेलंच आहे कसं पाणीपुरी फ्लेवरचं सरबत तयार करायचा. रंग तर छान आलेलाच आहे, पण घरात तर पुदिन्याचा घमघमाट पसरलेला आहे. जोवर साखरेचं सिरप तयार होते तोवर आपण दुसरी स्टेप करण्यासाठी घेऊया. इथे 6 ते 7 लिंब घ्यायची आहेत आणि ही लिंब कापून घ्यायची आहेत आणि त्याचा juice काढून घ्यायचा आहे. या लिंबांपासून अर्धी वाटी juice निघेल, एवढा juice आपल्यासाठी पुरेसा आहे.
juice बाजूला ठेवूया. हे सिरप आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे, चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जसजसं सिरप आटत येईल तसं तसं फ्लेम आपल्याला हाय करून शिजवायचं आहे. हे बघा, सिरप मस्तच असं तयार झालेलं आहे. कलर पण बघा मस्त आलेला आहे. सिरप पण बऱ्यापैकी आटलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे सिरप थंड करण्यासाठी बाजूला ठेवूया. सिरप चांगलं असं थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे अर्धी वाटी लिंबाचा juice. हा juice आपल्याला चहाच्या गाळणीने गाळूनच घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये जे काही बिया वगैरे असतील त्या गाळल्या जातील, त्या juice मध्ये जाणार नाहीत. गरम गरम असा सिरपमध्ये आपल्याला लिंबाचा juice घालायचा नाही. मिश्रण थंड झाल्यावर त्याच्यामध्ये लिंबाचा juice घालून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण चांगलं असं ढवळायचं आहे. आता या सिरपला छान अशी चव यावी याकरता याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा काळा मीठ, अर्धा चमचा सफेद मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचे चाट मसाला. आता हे सर्व पदार्थ या सिरपमध्ये मस्त असे मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे, म्हणजे याची चव या सिरपमध्ये मुरली जाईल आणि जेव्हा आपण सरबत करू तेव्हा त्याचा फ्लेवर या सिरपमध्ये किंवा सरबतमध्ये उतरला जाईल. आता सर्व पदार्थ मिक्स झाल्यावर हे सिरप एका चाळणीमधून गाळून घ्यायचे आहे, म्हणजे सिरप वेगळं होईल आणि त्याच्यामधील मोठे मोठे जे काही गाळाचे पदार्थ असतील ते बाजूला होतील. हा बघा, गाळ बाजूला झालेला आहे. पुदिन्याचा पानांचा गाळ किंवा बियांचा गाळ किंवा मसाल्याचा गाळ तो बाजूला झालेला आहे. गाळ बाजूला झालेला आहे आणि सिरप वेगळं झालेलं आहे. गाळ तुम्ही पाहू शकता कसा बाजूला झालेला आहे, एवढा गाळ निघालेला आहे. आता एक काचेची बॉटल घेऊया आणि हे सिरप या बॉटलमध्ये भरून ठेवूया. पिण्यासाठी तयार आहे लिंबू पुदिना सरबतचं सिरप. आता तुमच्या घरी जर खूप सारे पाहुणे आले तर एक ग्लास असू दे, नाही तर 30-40 ग्लास limbu pudina sarbat फक्त 1 मिनिटामध्ये तयार. असे हे सिरप तयार करून तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकता आणि पाहिजे तेव्हा सरबत तयार करू शकता. चला तर तुम्हाला दाखवते limbu pudina sarbat ह्या सिरपपासून कसा बनवायचा. त्यासाठी आपण ग्लास घेऊया. या ग्लासमध्ये घालून घ्यायचे आहेत आईस क्यूब.
आता घालूया 2 ते 3 चमचे लिंबू पुदिना syrup. त्यानंतर घालून घेऊया थंड थंडगार पाणी. आता चमच्याने हलवायचे. तयार आहे limbu pudina sarbat. यामध्ये डेकोरेट करण्यासाठी घालायची आहे थोडी पुदिन्याची पाने आणि लिंबाचा स्लाइस. आता जर तुम्हाला थोडा वेगळा फ्लेवर करायचा असेल म्हणजे पाणीपुरी फ्लेवर सरबत, तर एक पाणीपुरीचा असा मसाला मिळतो, तो मसाला घ्यायचा आणि याच्यामधला पाव चमचा मसाला या juice मध्ये घालायचा, म्हणजे तयार होते पाणीपुरी फ्लेवरचं सरबत. असा हा पाणीपुरी फ्लेवरचा सरबत मस्त चटपटीतच लागतो. मला तर खूप हा फ्लेवर आवडला. पूर्ण उन्हाळ्यासाठी मस्त असं सरबत एकदा बनवून ठेवलं की पूर्ण उन्हाळा बघायची गरज नाही. यामध्ये थोडा सब्जा, थोडा सोडा पण घालू शकता आणि नवा फ्लेवर तयार करू शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी आवडली कमेंट करून नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. मस्त चमचमीत खा आणि हेल्दी रहा. समृद्धीच किचन कट्टाच्या रेसिपी बघायला विसरू नका.